Joshi's Physics Academy Shirur. गुणवत्तापूर्ण शिक्षण म्हणजे जोशीज फिजिक्स अकॅडमी शिरूर. विद्यार्थी, पालक, मार्गदर्शन या त्रिसूत्रीचा समन्वय साधून शैक्षणिक वर्ष 2010 पासून जोशीज फिजिक्स अकॅडमीच्या माध्यमातून शेकडो डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडलेले आहेत. शिरूरमधील MHT CETचा रेग्युलर कोर्स घेणारा हा एकमेव क्लास असून या क्लासमध्ये इयत्ता 11वी आणि 12वी सायन्समधील फिजिक्स विषयाचे संपूर्ण आणि सखोल अभ्यास घेतला जातो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सरावासाठी आठवड्याला टेस्ट घेण्यात येते. तसेच विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष आणि मार्गदर्शन करण्यात येते. जोशीज फिजिक्स अकॅडमीमध्ये प्रत्येक वर्षी MHT CET crash कोर्सचे नियोजन केलं जातं. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना 90%पेक्षा अधिक मार्क्स मिळतात. येथील टॉपर्स हा 95%पेक्षाही अधिक मार्क्स मिळवणाराच असतो.
या क्लासबद्दल मित्रांकडून कळाले. मी क्लासबद्दल सांगायचं झालं तर इथल्या होणाऱ्या विकली टेस्ट, त्यांचे डाऊट सेशन्स, मॅडमनी समजून सांगितलेल्या कॉन्सेप्ट ह्या व्यवस्थितरित्या आणि सोप्या भाषेत समजवतात. मला फिजिक्समध्ये बोर्डाला 90 मार्क्स होते आणि CETमध्ये 95% होते. हा क्लास मी तुम्हा सर्वांना रिकमेंड करेन.
माझं नाव तन्वी अविनाश पारसवार. मी जेव्हा इथे क्लासला आले होते, मला माहीत नव्हतं की माझ्याकडून एवढे सगळे चांगल्या गोष्टी होतील. मला सगळ्या ठिकाणी चांगले मार्क्सही होते. पण जेव्हा मी स्टार्टिंगला आले होते, मी खूप नर्वस होते तेव्हा मला काहीही माहीत नव्हतं. फिजिक्स विषय तर खूप अवघड जात होता. इथं आल्यापासून माझे 11चेही कन्सेप्ट्स खूप क्लिअर झाले आहेत. आणि मी CETचे क्लासेस नोव्हेंबरपासून स्टार्ट केले होते आणि माझा JEEचा पेपर जानेवारीच्या एंडला होता. आणि मी जो CETचा तेवढा अभ्यास केला ना 2 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यांमध्ये, त्याच्यावरून माझा JEEचाही रिझल्ट खूप चांगला आला. कारण खूप सारे क्वेश्चन्स असे होते जे JEEचे क्वेश्चन्स होते CETलाही. मॅमचे एवढं परफेक्टली ते मॅमनी क्वेश्चन्स घेतले होते, ते मला खूप आवडले. आणि त्यांनी फक्त CETचे ह्याच्या CET थ्रूच आम्हाला नाही घेतला अभ्यास, की JEEचाही घेतलेला आहे, ज्याच्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी फायदा झालेला होता. आणि स्टार्टिंगपासूनच मला खूप भीती वाटायची फिजिक्सची, पण जी इथं आल्यापासून नाही राहिली. आणि मॅम जे घेतात खूप परफेक्ट घेतात, फक्त लक्ष द्यायचं.
मी जोशी फिजिक्स अकॅडमी येथे होते. मला CETला PCB ग्रुपला 97 पर्सेंटाईल होते, PCM ग्रुपला 92 पर्सेंटाईल होते. मॅडमच्या क्लासचं वैशिष्ट्य म्हणजे मॅडम बेसिक कन्सेप्ट खूप क्लिअर करतात आणि मॅडमच्या क्लासमध्ये होणारे वीकली टेस्ट ह्याचा खूप फायदा होतो. बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले की कोणताही पॉईंट आपल्याला सोपा जातो. त्यामुळे मॅडमची शिकवण्याची पद्धत खूप छान आहे, सगळ्यांना समजेल अशी पद्धत आहे. तर मी सगळ्यांना एवढंच सजेस्ट करेल की मॅडमच्या क्लासला एकदा भेट देऊन बघा, प्रत्येकाला फायदा होईल आणि मॅडमची कन्सेप्ट क्लिअर करण्याची पद्धत इतकी सोपी आहे की ती प्रत्येकाला समजते, त्यामुळे आपल्याला खूप छान पद्धतीने पेपर लिहिता वगैरे येतो.
मी जोशी फिजिक्स अकॅडमी येथे फिजिक्स विषयासाठी क्लासेस लावले होते. माझं फिजिक्स काहीच क्लिअर नव्हतं, मला फिजिक्स विषयाबद्दल काहीच येत नव्हतं. सो मी जेव्हापासून मॅमकडे क्लास लावले तेव्हापासून माझे सगळे कन्सेप्ट क्लिअर झाले. इवन मला CETमध्ये 93 पर्सेंटाईल पडले, प्लस फिजिक्समध्ये मला एकट्या 98 पर्सेंटाईल पडले. आणि मी बोर्डचे पण क्लासेस लावले होते, तर बोर्डमध्ये मला 78% मार्क्स पडले. सो मॅमनी ज्या ज्या कन्सेप्ट सांगितल्या त्या खूपच क्लिअर झाल्या मला. ज्या कन्सेप्ट मला येत नव्हता, plus doubt solving, problem solving, test, खरंच त्यामुळे खूपच फायदा झाला. Thank you ma'am.
माझे नाव ड्युटे तुषार सुदाम. मी जोशी फिजिक्स अकॅडमीमध्ये शिकत होतो. मला फिजिक्स या विषयात CETमध्ये 95 पर्सेंटाईल तर HSCमध्ये 83 मार्क्स होते. क्लासमध्ये प्रत्येक पॉईंट समजावून सांगितला जातो. वीकली टेस्ट होतात. टेस्टमुळे जास्तीत जास्त सराव होतो. क्वेश्चन पेपरही सॉल्व करून घेतल्या जातात, त्यामुळे टाईम मॅनेज होतो. तर CETमध्ये चॅप्टरवाईज MCQ solve करून घेतले जातात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस होते व मार्क्सही वाढतात.
नमस्कार, माझे नाव योगिनी जालिंदर भोसले. मला CETला 95.30 पर्सेंटाईल होते, तर फिजिक्सला 95.66 पर्सेंटाईल होते. मी फिजिक्सला जोशीज फिजिक्स अकॅडमीमध्ये होते. तर मला मॅममुळे फिजिक्स खूप छान जायचं. मॅम ज्या ज्या स्टेप सांगतील त्या स्टेप मी फॉलो केल्या आणि त्याचा रिझल्ट पण आला चांगला. तर मॅमला पण खूप खूप धन्यवाद. मॅममुळे माझं फिजिक्स चांगलं झालं आणि कन्सेप्ट पण खूप छान पद्धतीने क्लिअर करायचे मॅम.
माझे नाव लबडे तेजस मिट्टू. मी जोशी फिजिक्स अकॅडमीमध्ये शिकत होतो. मला फिजिक्स विषयामध्ये CETला 93 पर्सेंटाईल होते, तर HSC बोर्डमध्ये 85 मार्क्स होते. या अकॅडमीमध्ये प्रत्येक टॉपिक हा कन्सेप्च्युअल व डीपमध्ये शिकवला जातो. जर आपल्याला एखाद्या टॉपिकबद्दल काही डाऊट असेल तर तो तिथेच क्लिअर केला जातो. क्लासमध्ये प्रत्येक आठवड्याला टेस्ट घेतल्या जातात व त्या टेस्टचे मार्क पालकांकडे व विद्यार्थ्यांकडे त्यांच्या व्हॉट्सअपद्वारे पोहोचवले जातात. क्लासच्या टाईमटेबलबद्दल जर सांगायचं म्हटलं तर तो तो आपल्या कॉलेजच्या टाईमटेबलनुसार ॲडजस्ट केला जातो.
तर नीट, JEE, MHT CET परीक्षेची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेतली जाते. चला तर मग आपलं भविष्य अधिक उज्ज्वल करण्यासाठी आजच जोशीज फिजिक्स अकॅडमीला भेट द्या आणि आपले ॲडमिशन निश्चित करा. पत्ता: वाखारे डेंटल क्लिनिक शेजारी, गुजरमळा, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क 9225771729 आणि 9028646264. धन्यवाद.